माझ्या खात्याअंतर्गत काही गैरप्रकार झाल्यास त्यावर तात्काळ कारवाई करण्याची आमची तयारी आहे. आमच्याकडे आल्यावर त्यावर लगेच पावलं उचलली जातील. चांगलं पाऊल छगन भुजबळ यांनी उचललं आहे. आज राज्यात चांगली परिस्थिती राहिली पाहिजे अशी आमची सर्वांची भूमिका आहे. मराठा आणि ओबीसी वादाचा प्रश्न सुटला पाहिजे, यासाठी सरकारमधील मंत्र्यांनी भूमिका घेतली पाहिजे. निवडणुकीत त्या त्या वेळेची परिस्थिती असते, पण महाराष्ट्रामध्ये आज आमचे नेते एकनाथ शिंदे चांगलं काम करत आहे. पावसामुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी मदत दिली आहे. राज्यात शेतकरी, शेतमजूर, महिला सर्वच बाबतीत क्रांतिकारी निर्णय घेतले आहेत. राज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी एकत्र बसून एक अजेंडा ठरवतात, त्या दृष्टीने निर्णय घेतला जातो. आता निधीबाबत आमची कोणतीही अडचण नाही. सर्व ठिकाणी विकासकामे होत आहेत. राज्यातील जे प्रकल्प आहेत ज्यांना मोबदला कमी मिळालाय याबाबत लवकर निर्णय घेऊ.
Thank you sir. O B C आणि मराठा हा जो काही आरक्षणाचा वाद आहे, विरोधक बैठकीला गेले नव्हते, त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ आज शरद पवारांना जाऊन भेटले आणि त्यांनी मीडियासमोर असं सांगितलं की शरद पवारांनी त्या बैठकीला यावं आणि हा प्रश्न सोडवावा वगैरे असं ते बोललेले आहे. काय तुमची भूमिका आहे?
नक्कीच एक चांगलं पाऊल सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी या ठिकाणी उचललेलं आहे. जेव्हा एखादा विषय महाराष्ट्राच्या हितासाठी गम एकदम टेन्शनवाला निर्माण होतो, कारण या महाराष्ट्राचा इतिहास जर आपण पाहिला तर हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचं किंवा वसंतदादा पाटील साहेबांचं एक वैभवशाली महाराष्ट्र म्हणून म्हटलं जाते. आणि आज या वैभवशाली महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मामध्ये अतिशय प्रेमाचं वातावरण जुन्या आमच्या सर्व ज्येष्ठ समाज सुधारकांनी, राजकारणी ज्येष्ठ लोकांनी टिकवलं, तेच वातावरण भविष्यात राहिलं पाहिजे ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. आणि म्हणून आज जो मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये ज्या पद्धतीनं विषय वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेला जात आहे, हा विषय खऱ्या अर्थानं सुटला पाहिजे आणि याच्यामध्ये अतिशय सामंजस्य भूमिका सरकार म्हणून किंवा दोन्ही समाजाच्या नेते मंडळींनी, पुढारी पुढारी मंडळींनी घेतली पाहिजे. आणि ही भूमिका घेऊन भुजबळ साहेबांनी कदाचित सन्माननीय शरद पवार साहेबांकडे ही भूमिका मांडली असेल आणि विरोधकसुद्धा या ठिकाणी सरकारच्या सर्व मंडळींनी जेव्हा बैठक बोलावली त्याच्यामध्ये विरोधकांनीसुद्धा सहभाग घेऊन या संदर्भात एक चांगला तोडगा या निमित्तानं काढला पाहिजे आणि हा प्रश्न या ठिकाणी कुठेतरी सुटला पाहिजे, हीच भूमिका सर्वांची आहे.
त्याच नेत्यांकडे मराठा ओबीसी वादासाठी जावं लागतं.
या संदर्भात मी तरी फार छोटा कार्यकर्ता आहे. राज्यातले ज्येष्ठ श्रेष्ठ लोक भरपूर आहेत, त्यांना ते प्रश्न विचारला तर तुम्हाला चांगलं उत्तर देऊ शकतात.
नाही, पण एक एकीकडे एक असा प- प्रश्नाचा असा रोख आहे, एकीकडे तुम्ही सांगायचं की वय संपले, तुम्ही घरी बसा आणि दुसरीकडे जाऊन त्यांचाच सल्ला घ्यायचा, तर याच्यावर काय तर प्रतिक्रिया द्या, तुम्ही मंत्री आहात.
मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि त्या सर्वांची उंची फार मोठी आहे, मी अजूनही छोटा आहे.
नाही, तुमच्यातून.
मी सध्या माझ्या खात्याचं चांगलं काम या ठिकाणी करतो आहे आणि माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की जलसंधारणाचे काही प्रश्न असतील तर ते आपण मला विचारा.
नाही, दुसरा एक निवडणुकीच्या संधारणाचा प्रश्न असा आहे की विधानसभेतही मुस्लिम समाजाची मतं मविआकडेच वळतील अशा स्वरूपाचे सर्वे सध्या यायला लागलेत. मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा फटका जो आहे तो महायुतीला बसणार असंही त्यात सांगताय, तर विदर्भात भाजपच्याही जागा कमी होतील असा सर्वे आलेला आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं या ठिकाणी त्यावेळेसची परिस्थिती राहते. माझ्या दृष्टीनं त्यावेळेस अनेक गोष्टी होत्या, केंद्र सरकारशी संबंधित होत्या, शेतकरी नाराज होते, मुस्लिम समाजामध्ये संभ्रम भूमिका होती, संविधानाचा विषय होता. परंतु महाराष्ट्रामध्ये आज मला असं वाटते की राज्याचे आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे चांगलं काम करत आहे. फडणवीस साहेब यांना या संदर्भात बोललो, त्यांनीसुद्धा बैठक घेतलेली आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयही त्यांना शिष्टमंडळाला भेटले आणि राज्यामध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं विदर्भातले लोक जास्त आहे, ज्यांना मोबदला कमी मिळालेला आहे, ज्यांचं स्वतःचं शेतजमीन चालली गेलेली आहे आणि मग अशा सर्व प्रकल्पग्रस्तासाठी काय करायचं, तर या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय आम्ही लवकरात लवकर घेऊ अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे.
असं वाटतं
नाही आ, आ,
नेरेटिव्ह म्हणून किंवा लाडली बहीण, आता भाजपचे सगळ्या नेत्यांचं आहे, मुख्यमंत्र्यांची योजना भाजपचे नेते फॉलो करायला लागले.
नाही असं नाही नाही असं काय नाही, ही संयुक्तिक जबाबदारी आहे. या या सरकारमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार हे तिघे नेते एकत्र बसून आणि पक्षाचे तिन्ही पक्षाचे वेगवेगळे नेते, आमचे वरिष्ठ नेते एकत्र बसून एक अजेंडा ठरवतात आणि त्या दृष्टीनं निर्णय घेतात.
अडीच तीन वर्षापूर्वी जो काही उठाव झाला त्या दरम्यान आपण सांगायचं की बा राष्ट्रवादीचे अजित पवार निधी देत नाहीत, निधीचा त्यावेळेस बरीच तक्रारी होत्या. आता अर्थमंत्री म्हणून अजित पवार कसे वाटतात? निधी मिळतोय, नाही मिळतोय, सोपं आहे का तुलनेत?
नाही, आता स निधीच्या संदर्भामध्ये कुठेही आमच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षांच्या लोकांची कोणती अडचण नाही आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच होत आहे. फक्त सत्ताधारी आमदारांच्याच मतदारसंघात नाही, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आज विकासाच्या मोठ्या पद्धतीनं प्रकल्प होत आहे.
दीड वर्षापासून बंद आहे, तर ते कधी सुरू होईल आपल्याकडचं?
ते स्वतंत्र आयुक्तालय
आताच मला आमच्या विभ याचे विभागीय आपले जे आमचे जलसंधारणाचे आयुक्त मला भेटले, त्यांनीसुद्धा हा विषय माझ्याकडे मांडलेला आहे आणि या संदर्भात निर्णय तेवीस तारखेला घ्यायचं मी त्यांना सांगितलेलं आहे. ते सर्व कागदपत्र आणतील आणि वाल्मी असेल किंवा आमचं आयुक्त कार्यालय असेल, या दोन्ही अतिशय महत्त्वाच्या ते सीईचं पद निर्माण करणं असेल जे पूर्वी होतं, किंवा वाल्मीच्या संदर्भात आता वाल्मीला थोडंसं परत पुनर्जीवित करायचं आहे, ॲक्टिव्ह करायचं आहे. कारण वाल्मी ही संस्था अशी होती एकेकाळी की आम्ही लहान असताना शेतकरी या वाल्मीमध्ये अनेक वेळा प्रशिक्षणाचे धडे घ्यायला यायचा. आणि मी तर या ठिकाणी हेही सांगणार आहे की आमच्या घरचे लोक इथं आलेले आहेत. म्हणजे
नाही सर, ह्याच्यात काय व्हायला लागलंय, तुम्ही अँटी करप्शनचं सांगताय, त्यांना परवानगी वगैरे देताय, पण आता एखाद्या व्यक्तीला जर का अँटी करप्शनमध्ये काही सापडलं त्यांच्याकडून तर खात्यांतर्गतही त्या व्यक्तीवरती कारवाई होते, चौकशी होते.
हो, पण त्यांच्याकडून अहवाल आला पाहिजे ना. आता जेव्हा अंतिम त्याच्यात निर्णय होईल तर कोर्ट त्याच्यामध्ये हे सांगेन किंवा पोलिसाकडून आम्हाला काही आलं नाही असं
नाही नाही, अँटी करप्शननी अँटी करप्शननी तुमच्या विभागाला पण हे केलं होतं की व्यवस्थापकीय संचालकाच्या याच्यामध्ये तुम्ही चौकशी केली, त्यांचा रिपोर्ट देणं अपेक्षित होतं.
सुमोटो कसं करणार असं माझ्या तरी माहितीनुसार कुठं मला आलं पाहण्यात आलं नाही.
कारण त्यांनी जे त्यांनी आता तो तुम्ही तोच विषय
तुमच्याजवळ जर अधिकची माहिती असेल तर मला द्या, मी सुमोटो अजूनही करतो.
हां ते ते त्यांनी ज्या अँटी करप्शनने पकडलं त्यावेळेस कुणासाठी हे सगळं करत होतं त्यासाठी असं सांगितलं होतं मला. तर मग त्याच्यानंतर तुमच्या विभागाकडून असं सांगितलं होतं की या संदर्भातला आम्ही पण तपासणी चौकशी करतो आणि त्याच्यातलं मी अहवाल ए सी बीला अँटी करप्शनला देऊ किंवा पुढं आणू असं म्हणलं होतं.
आता ही तुम्ही जी दिलेली माहिती आहे ही माहिती मी तपासून घेतो. आज मंत्रालयात माझं कार्यालय हे मंत्रालयात आहे. मी आज इथे फक्त एका मीटिंगच्या निमित्तानं आलो आहे आणि मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा कोणी असेल, कोणाकडे माहिती असेल तर मी तुमच्यामार्फतच आवाहन करतो की असं कुठेही मृद व जलसंधारण विभागामध्ये कामाच्या दर्जाबाबत, कामाच्या अनियमिततेबाबत, गैरप्रकाराबाबत जर तक्रारी असेल तर आपण द्या, त्याची चौकशी समिती लावायची तयारी आहे आपली.